जाणार नाही तुम्ही.
नाही, जाऊ दे, त्याचं काय नाही, पण
बोला, काय म्हणतात ऐका त्यांचं.
काय काय झालंय आजी?
काय म्हणताय? अहो, माझं नाव नाही आहे हो.
पुढे या, पुढे.
मतदान या यादीत माझं नाव नाही आहे. माझ्या मुलाचं, सुनेचं, सगळ्यांचं नाव आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी इथं कोथरूडहून आले, वनाजून आले मी.
बरं, गेल्या वेळी होतं नाव आणि यावेळी नाही.
हो. अहो, किती वर्ष झाली मी मतदान करते आहे.
आयडियल म्हणा ना आता.
आयडियल कॉलनीमध्ये राहते मी ॲक्च्युली, इथेच आयडियल कॉलनी.
हं. पुढे.
मग आता कसं काय करणार ना?
हं.
आणि मला प्रामाणिकपणे मतदान करायचं आहे. आता मग मी काय करणार? परत जावं लागेल नाईलाजाने मला मग. माझं नाव निलिमा जोशी.
पण दरवर्षी नाव दरवेळी असतं.
हो, अगदी असतं असतं. माई आजींना, माझ्या म्हाताऱ्या सासूबाईंना घेऊन घेऊन आलेली आहे इथं रिक्षा थांबवून.
हं. बरं.
मला मतदान करायचं आहे.
मग आता?
आता काय, तुम्ही करून दिलं तर करणार, नाही तर जाणार घरी.
पण यादीत नावच नाहीये.
आता जाऊ दे, आता काय बोलून.
नाही, नाव नाही यादीत पण तुमचं.
नाव नाही आहे.
मग?
नाही, मी आता काय मग
मग काय सांगणार तुम्ही? सांगायचं का आम्ही सांगायचं?
आता काय मग, नाही तर नाही. वाईट वाटेल मला, पण मी काहीच करू शकत नाही ना. मी म मोदीजींना काय म्हणू का माझा, हो मला मतदान करायचं आहे. मला जर अण्णा दिसले तर मी त्यांच्याशी बोलू शकेन, पण ते आले तर मी नक्कीच त्यांच्याशी बोलेन शंभर टक्के.
हं.
न- नाही, मा- माझ्या शेजारी या राहतात, तर त्यांनी पण बघितलं, त्यांनी पण विचारलं की यांचं नाव का नाही आहे म्हणून.
हे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सांगतात आम्ही घरोघरी गेलेलो आहोत, आहे, असं काही झालेलं नाही.
नाही. नाही, माझ्याकडे तर कोणी आलेलं नाही बाबा.
तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना वगैरे?
नाही, त्यांच्या स्लिप ऑलरेडी आल्या होत्या, आम्हाला काही प्रश्न नाही. आणि दरवर्षी दरवेळेला येत हो, असा प्रश्न हा पहिल्यांदाच आला आहे.
पण आधार कार्ड आणि निवडणूक कार्ड असेल तर काही.
सगळं आहे माझ्याकडे, प्रॉपर्टी टॅक्स भरल्याच्या पावत्या आहेत. तेव्हा माझं नाव बरोबर येतं. मग मग आता का नाही? आता मला पाहिजे.
हं.
मी आता परत बाहेर जाऊन बघते एकदा, आणि नाही तर मग जाऊ द्या,
हं.
चल, जाऊ दे, चल.
सोडून देते मग काय. चला.
उगीच बोलणं त्यांच्या.
Okay, okay, okay.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला.